Bigg Boss Marathi season 6 मध्ये अगदी पहिल्या दिवसापासून तुफान राडा सुरू झालेला पाहायला मिळाला. पहिल्याच आठवड्यात या सीझनची पहिली कॅप्टन कोण होणार यासाठी चढाओढ रंगलेली पाहायला मिळाली आणि या टास्क दरम्यान सागर कारंडे आणि तन्वी कोलते यांच्यात जोरदार बाचाबाची झाली आणि त्यांच्यातील हा वाद चर्चेचा विषय ठरला. या वादात तन्वीने सागरच्या प्रोफेशनवर बोट उचललं. तन्वीचं हे वागणं घरातील स्पर्धकांना, प्रेक्षकांना आणि सिनेसृष्टीतील कलाकारांना देखील अजिबात आवडलं नाही. सागर कारंडेला सपोर्ट करत आता अभिनेत्री विशाखा सुभेदारने केलेल्या पोस्टने साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. विशाखाने फेसबुक पोस्ट शेअर करत म्हटलं की, सागर कारंडे मस्त खेळतोयस, कॉमेडी करतो, जाम हलक्यात घेतात विनोदी कलाकाराला. कोणत्याही कालच्या पोरींनी येऊन टपली मारून जावं, यांनी काय अनुभवलंय, असं किती काम केलंय. पुढे विशाखा सुभेदार म्हणाल्या, असो, पण ही तन्वी पहिल्याच आठवड्यात 10व्या वीकला खेळते, असं का खेळते ही? अगं असं काय केलंस इतरांसाठी की तू त्यांच्याशी डील करतेस? आधी दिल तर जिंक त्यांचं, पण मला ते शक्य वाटत नाही. किरकिर, कर्कश आवाज. विशाखाने सागरला पाठिंबा दर्शवीत तन्वीला चांगलं सुनावलं. विशाखा सुभेदारची ही पोस्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.